शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा तपोवन येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रम येथे अठ्ठावीस एप्रिल ते पाच मे दरम्यान अक्षय तृतीय जपानुष्ठान सोहळा भक्तिमय वातावरणात सुरू आहे सोहळ्यात भाविकांना संतांचे मार्गदर्शन लाभत आहे आश्रमीय नामवंत साधू संतांकडून प्रवचन रूपी ज्ञान मिळत आहे शनिवारी स्वामी शिवगिरी महाराज यांचे प्रवचन झाले आज रोजी रात्री ह भक् भाऊ पाटील यांचे प्रवचन झाले अनुष्ठान सोहळा स्वामी माधवगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे जिल्ह्यासह आजूबाजूच्या अनेक गावातील शेकडो अनुष्ठानार्थी सोहळ्यात सहभागी झाले आहेत त्यात विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे प्रवचनातून वेगळी प्रेरणा प्रज्ञा आणि दिशा दाखवली जात आहे सोहळ्यात आतापर्यंत अरुणगिरी महाराज श्रवणगिरी महाराज गणेशगिरी महाराज संदीपगिरी महाराज राघोगिरी महाराज कंठभूषण संतोषगिरी महाराज यांनी प्रवचन सेवा दिली दरम्यान जपानुष्ठान सोहळ्याला भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभत असून भाविकांनी आणखी मोठ्या संख्येनी उपस्थिती दर्शवून प्रवचन सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे

तुमच्या सगळ्या अनुषंगाला वाटायला लागत आम्ही आईच्या पोटातून जन्माला येणाऱ्या व्यक्तला काही कळत नाही काहीच कळत नाही काहीच टीम न्यूज टुडे नाशिक